नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vaishali 's kitchenमध्ये. आज मी तुम्हाला कोणतीच भाजणी न करता पौष्टिक असे बीटाचे थालीपीठ कसे बनवायचे ते दाखवणार आहे. हे थालीपीठ एकदा खाल्ल्याच्या नंतर पुन्हा पुन्हा करावेसे वाटतील असे थालीपीठ हे तयार होतात. बाहेरून मस्त कुरकुरीत आणि आतमध्ये छान खुसखुशीत. चला तर मग वेळ वाया न घालता रेसिपी सुरू करू. इथे मी मोठ्या साईजमध्ये एक बीट घेतलं होतं. बीटाचं वरचं साल आपण काढून घेतलं, बीट स्वच्छ धुवून घेतलं. जाडसर असं बीट मी इथे खिसून घेतलेलं आहे. कपाच्या हिशोबानं म्हटलं तर एक कप हे साधारण बीट असेल. एखादं मोठं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये हे मी बीट काढून घेते. बीट आपल्याला खूप जास्त बारीक करायचं नाही, त्याला पाणी सुटतं, खूप जास्त पाणी काढायचं नाही आपल्याला त्याच्यामध्ये. आता यासाठी आपल्याला काही पीठ पण लागणार आहे. ते हे सर्व पीठ मी या वाटीने अर्धा अर्धा वाटी सगळं मोजून घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा वाटी तांदळाचं पीठ, अर्धा वाटी बेसन पीठ, अर्धा वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धा वाटी गव्हाचं पीठ. यामधलं एखादं कोणतंही पीठ जर का नसेल तर नाही घातलं तरी देखील चालणार आहे. घरातल्या कोणत्याही वाटीच्या प्रमाणानुसारच हे पीठ आपल्याला मोजून घ्यायचं. कोणतंच पीठ कमी किंवा जास्त घालायचं नाही. सगळे पीठ आपल्याला समप्रमाणात घालायचे आहे. आता हे पीठ मी सर्व बीटामध्ये ओतून घेते. यामध्ये आपल्याला काही मसाले पण घालायचे. दोन मोठे चमचे मी पांढरे तीळ घालते. जर का तुम्हाला आवडत नसेल तर कमी घातले तरी चालते, नाही घातलं तरी देखील चालणार आहे किंवा वरून पण तुम्ही लावू शकता. आता यामध्ये काही आपल्याला सुके मसाले पण घालायचे आहेत. एक चमचा धनेजिरे पावडर, अर्धा चमचा आमचूर पावडर, पाव चमचा हळद. यामध्ये आपल्याला दही वापरायचं आहे तर आमचूर पावडर थोडं कमी घालायचं. एक छोटंसं वाटण तयार करून घेतलं. हवं तर तुम्ही लाल मिरची पावडर पण याच्यामध्ये वापरू शकता. दोन ते तीन हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरे असं जाडसर असं वाटून घेतलं. हवं तर तुम्ही पाणी घालून पण वाटू शकता. सोबत यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचे. हे धपाटे आपण कोणतीही चटणी न बनवता असेही खाऊ शकतो. यासाठी आपल्याला दोन चमचे याच्यामध्ये फ्रेश दही घालायचे. दही जास्त आंबट घालू नका. घातलेलं सर्व साहित्य बीटामध्ये आणि या पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. हाताने अगोदर चोळून चोळून मिक्स करायचं. यामध्ये पाणी लगेच घालू नका, कारण बीटामध्ये पण थोडंफार पाणी असतं आणि सोबत आपण याच्यामध्ये दही पण घातलेलं आहे. तर हे पीठ अगोदर चांगलं मिक्स करा, त्यानंतरच तुम्हाला पाण्याचा अंदाज याच्यामध्ये लक्षात येईल. आणि हे सगळे साहित्य ओलसर असल्यामुळे खूप जास्त पाणी लागत नाही. आता फक्त हे पीठ मी असं हाताने चोळून घेतलं तर अशा पद्धतीचं पीठ तयार झालेलं आहे. आता तुम्ही इथे पाहू शकता चांगलं ओलसर असं पीठ झालं. याला पाणी थोडंफार लागू शकतं. जे आपण हिरवी मिरचीचं वाटण तयार केलं होतं त्याच्यातलं थोडंसं वाटणाचं पाणी शिल्लक राहिलं होतं. आता तेच पाणी इथे मी वापरलं. साधारण अर्धी वाटी पाणी घातलं आणि पिठाला थोडं थोडं पाणी घालून मिक्स करायचं, म्हणजे अंदाज आपल्याला व्यवस्थित येईल. हे थालीपीठ खायला खूप छान लागतात. बनवल्यानंतर आणि खाल्ल्यानंतर तुम्हाला याची चव लक्षात येईल. एकदा बनवले तर पुन्हा पुन्हा बनवताल. अशा पद्धतीचे रुचकर थालीपीठ हे तयार होतात. आपण या थालीपीठमध्ये कांदा वगैरे घातला नाही. जर तुम्हाला प्रवासात न्यायचे असेल तर तुम्ही असेच बनवू शकता किंवा तुम्हाला कांदा आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये कांदा पण घालू शकता. एक चार ते पाच दिवसासाठी हे थालीपीठ छान टिकतात किंवा मुलं बीट खात नसतील तर सेम पद्धतीचे थालीपीठ तुम्ही हे बनवून देऊ शकता.
आता ही पिठाची हलकी अशी घट्ट कणिक मळून घेतली, हाताला चिटकत नाही असा उंडा तयार करायचा आहे आपल्याला. तुम्ही हे थालीपीठ लाटून पण बनवू शकता. सेम अशा पद्धतीचा उंडा तयार करायचा. आपल्याला हे थापून बनवायचे आहे. थोडा घट्ट झाला तरी आपण याला पाणी लावून थापणार आहोत. तर माझ्या हाताला अजिबात पीठ चिटकत नाही, तुम्ही ते पाहू शकता. आता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मोठे किंवा लहान थालीपीठ बनवून घेऊ शकता. इथे आता मोठं ताट घेतलं आणि हा नॅपकिन धुवून घेतला. आता थालीपीठ थापण्या अगोदर थोडंसं पाणी याच्यावरती शिपकून घ्यायचं. हात पण आपल्याला पाण्यात बुडून घ्यायचा, म्हणजे थालीपीठ हे पटपट पसरलं जातं. सुरुवातीला आपल्याला याच्या कडाकडा थापून घ्यायच्या आणि नंतर मध्यभागी थापून घ्यायचे. इथे पहा तुम्ही बोटाची किती छान अशी नक्षी यावरती दिसत आहे. तर सेम पद्धतीचे थालीपीठ थापून घ्यायचे. थालीपीठ थापल्याच्या नंतर लगेच आपल्याला तव्यावर घालायचे नाही. त्या अगोदर आपल्याला याच्यावर छोटे छोटे पाच होल करायचे आहे. त्याच्यामुळे काय होतं, आपण तेल सोडल्याच्या नंतर हे तेल खालच्या साईडनं पण व्यवस्थित जातं. मस्त खालच्या साईडनंही थालीपीठ कुरकुरीत भाजलं जातं. आता एकसारखं पातळ असं थालीपीठ मी थापून घेतलं. तुम्हाला हवं असेल तर थोडंसं जाड किंवा मोठ्या साईजमध्ये पण तुम्ही बनवू शकता. मध्यम आचेवरती तवा चांगला गरम करून घ्यायचा. त्याच्यानंतरच आपल्याला अर्धा चमच्याच्यावर तेल घालायचं. तेल आपल्याला उलटण्याच्या साहाय्याने असं पसरून द्यायचं. पहिलेच थालीपीठ खाली चिटकू नये यासाठी हे तेल पसरून द्यायचं. त्याच्यानंतरचे थालीपीठ खाली चिटकत नाही. तवा पण चांगला गरम झाला आहे आणि थालीपीठ पण तयार आहे. तर नॅपकिन सकट हे थालीपीठ आपल्याला अशा पद्धतीनं तव्यावर टाकायचं. खालची साईड जी असते ती वरती आली पाहिजे. आता या थालीपीठ थापताना नॅपकिनवरती पाणी घातल्यामुळे हे थालीपीठ पटकन तव्यावरती चिटकतं, नॅपकिन पटकन बाहेर निघते. खूप वेळ नॅपकिन तव्यावरती राहू द्यायची नाही, पटकन ही प्रोसेस करून घ्यायची. एक दोन मिनटं झाले की होलमध्ये तेल सोडून घ्यायचं, सर्व बाजूने तेल सोडून घ्यायचं. साधारण एक दोन मिनटंच आपल्याला एका साईडनं भाजून घ्यायचं. आता पहिलं थालीपीठ असल्यामुळे थोडासा कडा सोडून घ्यायचा, त्यानंतरच्या थालीपीठ हे पटापट तयार होतात. तर तवा चांगला सेट झाला की पटपट हे थालीपीठ तयार होतात. आता दुसऱ्या साईडने हे पलटी करून घेतलं. रंग पहा काय सुरेख आलेला आहे आणि वरच्या साईडनं हलकासं कुरकुरीत लेयर्स तयार झालेली आहे. तर सेम अशा पद्धतीचे थालीपीठ व्हायला पाहिजे. तर त्यामुळे वरची साईडही छान कुरकुरीत लागते आणि आतमध्ये थालीपीठ हे खुसखुशीत लागतं. तर असं अधूनमधून खालीवर करून याला चांगलं भाजून घ्यायचं. एक थालीपीठ भाजण्यासाठी साधारण तीन ते चार मिनिटाचा वेळ लागतो, खूप जास्त वेळ लागत नाही. मस्त हे थालीपीठ तयार झालेलं आहे. लगेच ताटामध्ये काढून घेते आणि सेम पद्धतीचे दुसरेही थालीपीठ बनवून घेते. दुसरंही थालीपीठ मी छान थापून घेतलं. याच्यामध्ये आपल्याला कोणतंही वेगळं साहित्य घालायची गरज नाही. आपल्या घरामध्ये जे पिठं असतात तेच पिठे मी ती वापरते.
वापरलेले आहे.
बऱ्याचदा रक्ताच्या कमतरतेमुळे आपल्याला बीट खावं लागतं, पण नुसतं पीठ न खाता अशा पद्धतीचं हे थालीपीठ बनवून खाल्लं तर हे काहीतरी वेगळं खाल्ल्यासारखे हे वाटेल आणि हे पीठ पण आपल्या पोटात जाईल. हे थालीपीठ मस्त तयार होतात. आता अशाच पद्धतीनं संपूर्ण थालीपीठ मी बनवून घेते. रेसिपी खूप साधी सोपी आहे. नक्की एकदा हे थालीपीठ ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.
मला हे.
थालीपीठ आवडले असेल तर मला कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.